गुरुदक्षिणा सभागृह, कॉलेज रोड, नाशिक येथे शिक्षक फाउंडेशन द्वारा संचलित महाराष्ट्र शिक्षक पॅनल परिवाराच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रातून 174 शिक्षकांना राज्यस्तरीय सेवा सन्मान पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रतिमा पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष दीपक चामे सर, तर प्रमुख पाहुणे म्हणून सिने अभिनेत्री किशोरीताई शहाणे व सुप्रसिद्ध कवी अनंत राऊत सर होते. मान्यवरांचा सत्कार या शिक्षकांना राज्यस्तरीय सेवा सन्मान पुरस्कार देण्यात येऊन त्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. या प्रसंगी सिने अभिनेत्री किशोरी शहाणे तसेच सुप्रसिद्ध कवी अनंत राऊत यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
महाराष्ट्र शिक्षक पॅनलचे दीपक चामे सर आणि वर्षाताई, संध्याताई, संध्या वाळूज साहेब आणि अनंत राऊत, आम्ही सगळे या आज कार्यक्रमाला उपस्थित होतो.
संध्या वाळूज, राऊत राऊत
अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम झालेला आहे. सगळेकडच्या म्हणजे महाराष्ट्रातले आणि सगळीकडचे शिक्षक इथे उपस्थित होते. सगळ्यांना मान दिला गेला, त्यांना पुरस्कार दिले गेले. त्याबद्दल खरंच मी तुमचे अभिनंदन करते.
आपले तुम्ही आलात, वेळ दिला
<laughs> एक छान अरेंजमेंट होती आणि दरवर्षीप्रमाणे पुढच्याही वर्षी असंच छान कार्यक्रम तुम्ही आयोजित करा, अनेक अनेक वर्ष आयोजित करा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. हे 10वं वर्ष आहे, अनेक अनेक वर्ष तुम्हाला सगळ्यांची साथ मिळेल. God bless you.
आज MSP म्हणजेच महाराष्ट्र शिक्षक पॅनल अंतर्गत हा गुणवंत शिक्षकांचा, आदर्श शिक्षकांचा पुरस्कार सोहळा इथं पार पडलेला आहे नाशिकमध्ये गुरुदक्षिणा हॉलमध्ये. आणि या सगळ्या कार्यक्रमाचे मेन संयोजक जे आहेत ते आमचे मित्र दीपक भाऊ चामे यांनी हा उत्कृष्ट सोहळा आयोजित केला. महाराष्ट्रभर जेवढे जेवढे शिक्षक, खरं तर प्रेरणा फार गरजेची असते हे त्यांना आधीपासून माहिती आहे. आणि ही MSP जी संस्था आहे, युनिटी काय असते, एकीचं बळ काय असते, महाराष्ट्रभर कुठल्याही गावामध्ये जरी गेलो तर प्रत्येक समस्येवर यांच्याकडं उपाय आहे आणि प्रत्येक ठिकाणी शिक्षक आहेत. हा सोहळा इतका सुंदर झाला आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांचे रोल चित्रपटात बघून आम्ही मोठे झालो, आमच्यासारखे बरेचसे शिक्षक सुद्धा मोठे झाले, त्या किशोरीताई शहाणे सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या आणि इतका सुंदर सोहळा झाला. मला असं वाटतं दरवर्षीप्रमाणे हा इवलेशी रोप लाविले द्वारी तिचा वेणू गेला गगनावरी, तसं या सोहळ्याचं आभाळ व्हावं आणि ही संकल्पना अख्ख्या भारतभर सगळ्या शिक्षकांनी राबवावी आणि ते राबवतील हा मला आशावाद आहे, विश्वास आहे.
अध्यक्ष दीपक चामे सर यांनी पुरस्कार्थींना शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
शिक्षकांचा आदर्श पुरस्कार कार्यक्रम हा आम्ही दर 2 वर्षाला घेत होतो, पण माझे सहकारी सर यांनी सुचवलं की आपले शिक्षक दरवर्षी चांगलं काम करतायत, तर मग हा सन्मान दरवर्षी का व्हायला नको? त्यामुळं आम्ही हा कार्यक्रम राज्याच्या विविध जिल्ह्यामध्ये दर वर्षाला घेण्याचं निश्चित केलेलं आहे.
ज्यावेळेला या कार्यक्रमासाठी पाहुणे आम्ही निश्चित करत होतो, त्यावेळेला संध्या वाळूज माझ्या सहकारी ज्या पुण्यात राहतात त्यांच्याशी मी चर्चा केली आणि आपण महिलांच्या पुढाकारानं हा कार्यक्रम घेतोय तर आपल्याला महिलाच प्रमुख पाहुण्या असाव्यात असं आमचं निश्चित झालं. मागच्या 2 वर्षापूर्वीच्या आपल्या कार्यक्रमाच्या अतिथी निशिगंधा वाड होत्या आणि यावेळेच्या किशोरीताई शहारे. खूप मोठी माणसं आहेत ती, आपल्यासाठी त्यांनी वेळ दिला. ज्यावेळेला मी त्यांना पुण्यामध्ये भेटायला गेलो, मी, आमचं सचिन आणि किशोरीताई, आपलं संध्याताई, ते एवढे बिझी होत्या, 5व्या मजल्यावरनं आम्ही खाली लिफ्टमध्ये येत होतो, तेवढ्या वेळामध्ये त्या माझ्याशी बोलल्या आणि त्या बोलल्या की सर, आम्ही शिक्षकांचा खूप आदर करते आणि या कार्यक्रमाला येणार आहे. आणि लिफ्टमधनं खाली उतरलो आणि मी त्यांना बोललो की आमचे 150 पुरस्कार आहेत, प्रत्येक पुरस्कारार्थीला तुमच्या हाताने ट्रॉफी मिळावी ही माझी इच्छा आहे.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुप्रसिद्ध अँकर जतीन व प्रतिभा कदम यांनी केले. प्रास्ताविक राजश्री पाटील आणि मनोगत मेघराणी जोशी यांनी केले. आभार प्रदर्शन मनोहर गावंडे सर यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी शिक्षक फाउंडेशनचे सचिव सतीश कोळी सर, राज्य समन्वयक विकी एलमाटे sir, Ranganath Sagar, Bhagwan Jaybhai sir, Chandrakant Gorgile sir, Sandhya Walunj madam, Manisha Pawar madam, Pramila Sonkude यांनी नियोजन केले होते. तर नाशिकचे गिरीश दारुटे, बाळासाहेब सातपुते सर, राम तळपे, योगेश सूर्यवंशी सर, गोपाळ भुत्तापाले, उबेद शेख, ज्ञानेश्वर बागडे, श्रीकांत शेडगे, पंडित तोटेवाड, मन्नत होनराव सर, विनायक मगदूम व संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्यातील समन्वयक व तालुका समन्वयक यांनी परिश्रम घेतले. पुरस्काराच्या सुरुवातीला क्षीरसागर मॅडम यांच्या संगीत रंजनी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र शिक्षक पॅनलकडून दर 2 वर्षांनी एकदा पुरस्कार सोहळ्याचे आयोजन केले जाते, असे राज्य समन्वयक तथा सचिव सतीश कोळी यांनी सांगितले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी देवीदास पाटील, नाशिक।